नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर राज्यातील काही वीस ते पंचवीस जिल्ह्यांमध्ये हा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. कोणते जिल्हे आहेत, कोणत्या तालुक्यामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्र, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओला देखील लाईक नक्की करा. तर मित्र, आज दुपारनंतर आपण जसे की पाहू शकता स्क्रीनवर, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये हवामान हे ढगाळ पाहायला मिळतंय. तर काही भागांमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस हा स्थानिक वातावरण तयार होऊन देखील पाहायला मिळतोय. या ठिकाणी पुणे, सोलापूर या जिल्ह्यामध्ये देखील हवामान ढगाळ पाहायला मिळते. काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. एकंदरीत जर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली या दोन जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणात पावसाची शक्यता पाहायला मिळते व उर्वरित पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये हवामान हे ढगाळलेलं पाहायला मिळते, परंतु पावसाची शक्यता ही कमीच पाहायला मिळते. तसेच मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये हवामान हे गडद ढगाळलेलं पाहायला मिळतंय. दुपारनंतर व मध्यरात्री मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी मित्र उमरखेड, किनवट या भागांमध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळणार आहे. तसेच नांदेड, पूर्णा, भोकर, हसमद, बीड या भागांमध्ये हलक्या व जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील काही ठिकाणी पडू शकतो. मित्र अहमद अहमदपूर, गंगाखेड, परळी तसेच लातूर, शिरूर, औसा या भागांमध्ये मित्र मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. धाराशिव जिल्ह्यामध्ये हवामान ढगाळलेलं पाहायला मिळतंय. बीड जिल्ह्यामध्ये पण हवामान हे ढगाळलेलं पाहायला मिळते. एकंदरीत मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यातील काही भागांमध्ये, तुरळक भागांमध्ये हवामान हे मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळते. उर्वरित भागांमध्ये हवामान हे कोरडं पाहायला मिळणार आहे. तर मित्रो विदर्भामध्ये नागपूर, अमरावती या भा ठिकाणी हवामान हे ढगाळलेलं पाहायला मिळते. तर विदर्भाचा उर्वरित भागांमध्ये हवामान हे कोरडं पाहायला मिळणार आहे. मित्रो, एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर या ठिकाणी मराठवाड्यातील पाच ते दहा जिल्ह्यांमध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय, तर काही भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. मित्रो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.